श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण ज्यांना करणं शक्य नाही 53 अध्यायाचं, त्यांच्यासाठी खूप छोटं असं संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करावं, ते केल्याने त्याचं फळ जे मोठं गुरुचरित्र पारायण करतो त्याचंच फळ आपल्याला हे छोटं वाचल्याने सुद्धा प्राप्त होतं. ते कसं करावं, कोणी करावं, ते करण्याचे काय नियम आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा, आता कोणी जॉबला जातं, कोणाला लहान बाळ आहे, खूप इच्छा असून सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण करता येत नाही. जे मोठं आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये येत आहे. जर तुम्हाला करणं शक्य नाही तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जे आहे ते खूप छोटं आहे. एक ते म्हणजे त्याच्यात 7च अध्याय आहेत. तर 7 अध्याय जर आपण पठण केले तर एक पारायणाचं फळ आपल्याला प्राप्त होतं. ज्यांना जॉब आहे, ज्यांना करणं शक्य नाही, मूल बाळ आहे आणि इच्छा असून सुद्धा करता येत नाही, तर त्यांनी हे नक्कीच करायचं आहे. कारण की मोठं जे 53 अध्यायाचं जर आपण पठण केलं त्याचं संपूर्ण फळ आपल्याला हे छोटं करण्यामध्ये सुद्धा प्राप्त होतं. त्याच्यासाठी मी तुम्हाला आज संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करावं हे सांगणार आहे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे संकल्पयुक्त जर केलं तर त्याचं फळ आपल्याला अनंत आणि लगेच प्राप्त होतं. त्यामुळे काय करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प कसा घ्यावा ते सुद्धा सांगते. अगोदर नियम सांगते. नियम काय आहेत तर मांसाहार खाऊ नका. त्या म्हणजे ज्यावेळेस आपण हे पारायण वाचत असतो तर हे अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे. पाचवा वेद म्हटला गेलेला आहे, पाचवा ग्रंथ आहे. त्यामुळे आपल्याला ह्या ग्रंथाचं पावित्र्य राखायचं आहे. कारण की हा जो ग्रंथ आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये वाचत असतो त्यावेळेस सूक्ष्म प्रकारे गुरुदत्त महाराज आपल्या घरामध्ये फिरत असतात, त्यांचा निवास असतो. त्यामुळे त्या काळामध्ये ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेमध्ये आपल्याला म्हणजे त्या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही, पर अन्न घ्यायचं नाही, दुसऱ्याचं घरचं अन्न घ्यायचं नाही. हे छोटेसे दोन नियम, हे छोटं जे आहे 1 ते 7 अध्यायवालं त्याच्यामध्ये आपल्याला पाळायचं आहे. आणि जे मोठं असतं त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे नियम असतात, ते आपल्याला पाळावे लागतात. कारण की गुरुचरित्र पारायण हे अत्यंत पवित्र आहे, तर नियम पाळणं तर नियम पाळावे तर लागतील, तरच आपल्याला फळ प्राप्त होईल. आता संकल्प कसा करावा, आता संकल्प सांगते. छोटं जर तुम्हाला अध्याय वाचायचा असेल 1 ते 7 जे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे ते कसं वाचावं आता सांगते. संकल्प कसा करावा, ज्या दिवशी आता गुरुवारच्या दिवशी तुम्ही वाचायला सुरुवात केली तर एक आसन घ्यायचं, सुशोभित व्हायचं, त्याच्यावर बसायचं, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. उजव्या हातामध्ये पाणी घेतल्यानंतर तुमचं गोत्र, तुमचं नाव बोलायचं. उजव्या हातात पाणी घेतल्यानंतर त्याच्यात थोडेसे तांदूळ, एक फूल, अक्षदा टाकायच्या आणि हळदी कुंकू टाकून तुम्हाला तुमचं अगोदर नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, तुमच्या मनातली इच्छा बोलायची की हे भगवंता, मी अशा अशा याच्याने मी हे हे पारायण करत आहे मी. तुम्ही संकल्प करायचा, तुम्ही 1 करायचा आहे का तुम्हाला 5 करायचे का 11 करायचे, 21 करायचे, 51 करायचे का 108 करायचे, असा संकल्प करायचा. निर्विघ्नपणे माझे हे पारायण पार पडू दे, हे भगवंता दत्त महाराज माझ्या मनातली इच्छा पूर्ण करा, हे असं म्हणायचं आहे. आणि नंतर ते पाणी तुम्हाला खाली सोडून द्यायचं आहे. आणि नंतर ना देवा जर तुम्हाला नारळ आणि खडी साखर स्वामी समर्थ महाराजांनी म्हणजे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता. हे घरच्या घरी करता येतं, खूप साधं आणि सिंपल आहे, याला नियम सुद्धा जास्त नाही. तर असं संकल्पयुक्त केलं तर त्याचं फळ आपल्याला लगेच प्राप्त होतं. बघा, 1 ते 7 अध्याय अर्धा ते पाऊण तासच लागतो, याला जास्त वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त केलं तर असं करायचं, नाही तर तुम्ही रोज सुद्धा एक अध्याय वाचू शकता. रोज जर आपल्या बघा देवपूजा झाल्यानंतर एक छोटासा अध्याय आहे, 15-20 मिनिटच लागतात त्याला वाचायला. खूप छोटे छोटे अध्याय आहे संक्षिप्त गुरुचरित्र पारायणामध्ये. जर 1 ते 7 वाचले तर 1 ते 7 वाचले तर एक पारायण होतं. जर 2 वाचले तर 2 पारायण होतात. जर दिवसामध्ये जर तुम्हाला जेवढं करणे शक्य असेल तर तुम्ही तेवढे करू शकता, पण संकल्पयुक्तच करा, कारण की त्याचं फळ तुम्हाला लगेच प्राप्त होणार, तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होणार. हे म्हणजे खूप प्रभावशाली अत्यंत उच्च कोटीची अशी ही गुरुदत्त महाराजांची सेवा आहे. जर ज्यांना शक्य नाही मोठं करणं त्यांनी हे नक्कीच करायचं आहे. ही पुरुष करू शकतो, स्त्री करू शकते, विधवा स्त्री करू शकते, मुलं करू शकतात, कोणीही हे पारायण करू शकतं. याच्यात उल्लेख सुद्धा केलेला आहे की स्त्रियांनी हे पारायण केलं तरी चालेल, फक्त पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. बघा, आता हे पारायण करताना एक मी तुम्हाला आता म्हटली की संकल्पयुक्त केलं तरी चालेल. जर नाही तुम्हाला संकल्प करायचा तर तुम्ही रोज सुद्धा एक एक अध्याय वाचू शकतात. 7 दिवसापर्यंत जर तुम्ही हे अध्याय वाचले एक एक तर एक पारायणाचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. असं तुम्ही रोज तुमची देवपूजा झाली तर तुम्ही एकच टाइम ठरवायचा, सकाळी किंवा संध्याकाळी एकाच टायमाला तुम्हाला वाचायचं आहे. आता हे वाचताना 12:30 ते 12च्या दरम्यानमध्ये तुम्हाला वाचायचं नाही. गुरुचरित्र पारायण 12:30 ते 11:30, 12 ते 12:30च्या या दरम्यानमध्ये वाचत आहे, कारण की त्यावेळेस दत्त महाराजांचा भिक्षू म्हणजे ते भिक्षा मागत फिरतात, त्यांचा तो टाइम असतो, त्यामुळे त्या वेळेमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायण हे वाचायचं आहे. खूप साधा आहे, सिंपल आहे, त्याला जास्त नियम नाही, फक्त जेवढे तुम्हाला सांगितले तेवढे नियम तुम्हाला नक्कीच पाळायचे आहे. हे अध्याय पठण केल्याने काय होतं तर आपले भूत बाधा पिशाच हे मागे लागत नाही, आलेल्या संकटांचं निवारण होतं. गुरु दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत अखंड राहतो, आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आगमन करते, आपल्या मनातल्या जी इच्छा असेल, मुलांचे संततीची इच्छा असेल, जॉबची इच्छा असेल, घराची इच्छा असेल, ती नक्कीच गुरुदत्त महाराज पूर्ण करतात. कारण की 53 अध्यायाचं जेवढं फळ आहे तेवढंच फळ हे छोटे जे अध्याय वाचतो आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायणचे 1 ते 7 अध्याय आहेत, ते वाचल्याने सुद्धा तेवढंच फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. ज्यांच्याकडून शक्य नाही बाहेर जाणं, त्यांनी नक्कीच आपल्या घरामध्ये हे गुरुचरित्र पारायणाचं पठण करायचं आहे. खूप साधी सिंपल सेवा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गुरुचरणी मी जी संपूर्ण जी सेवा तुम्हाला सांगितली ती गुरुचरणी असावी हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.